सदस्य आहेत, पी सी आयला सदस्य आहेत आणि हे सदस्य विविध रा म्हणजे राज्यातून निवडले जातात आणि ते आपलं आपली भूमिका त्या ठिकाणी मांडतात. आणि या संघटनेच्या तिसऱ्या टर्मसाठी आपले राष्ट्रीय अध्यक्ष माननीय के डी चंडोला यांनी माझी नि निवड राज्याध्यक्ष म्हणून केली आणि नुकतीच मी आपल्या राज्यातील राज्य कार्यकारिणी जाहीर केली आहे. त्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून लोकप्रचारकचे संपादक दिगंबर सोळंके यांची आपण नियुक्ती केली आहे. त्यांचे कार्य अजून गतिमान व्हावे, यांनी यापूर्वी त्यांचे कार्य आहेत पण अजून गतिमान व्हावे, छोट्या वृत्तपत्रासाठी आणि त्या संपादकासाठी त्यांनी काम करावे, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या स्वतः सोडवाव्यात आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या स्वतःच्या पेपरच्या माध्यमातून स्वतःचीही प्रगती करण्याचा आणि या संघटनेच्या माध्यमातून संघटनेला न्याय देऊन स्वतःचं काहीतरी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न करावा असं मी त्यांना या ठिकाणी सांगतो. आणि या संघटनेबद्दल अजून काही कोणाला काही शंका असतील तर विचारा, मी त्याचं निराकरण करेन.